माणूस जीवा भावाचा, माणूस जीवा भावाचा.
महाराष्ट्राच्या जनतेने जीवाभावाचा माणूस म्हणून मला जी साथ दिली त्याबद्दल मी सर्वांचा अत्यंत मनापासून आभारी आहे. माझी दुसरी एक शेतकऱ्यांना विनंती आहे की ह्या सगळ्या गोष्टी करत असताना माझ्या बळीराजांनी, माझ्या शेतकरी बंधू भगिनींनी आता शेतामध्ये पूर्वीच्या पद्धतीनं जे पाणी आपण देत होतो ती पद्धत आता थोडीशी बाजूला ठेवली पाहिजे. पिकाच्या मुळाला पाणी आपण दिलं पाहिजे. पिकाला जेवढं पाणी लागतं, मग ठिबकच्या मार्फत असू द्या, ठिबकची जर सगळ्यांना सोय करता आली नाही त्यालाही आम्ही अनुदान देतो 50%, तर तुम्ही स्प्रिंकलरच्याद्वारे देखील तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या शेताला पाणी देऊ शकता, त्याही करता आम्ही सबसिडी देत असतो. नवीन नवीन चांगल्या कंपन्या ह्या क्षेत्रामध्ये उतरलेल्या आहेत आणि पाण्याचं महत्त्व पण आमच्या सर्वांनाच आता लक्षामध्ये यायला लागलेलं आहे. त्याचा फायदा सर्वांनी घेतला पाहिजे. आणि ही नैसर्गिक संकटे येतात म्हणून त्या ठिकाणी हे जलसंधारणाचा कार्यक्रम आणि आपल्या कृषी विभागाकडनं राबवण्यात येणारे कार्यक्रम ह्यालाच आपण अग्रक्रम देतोय आणि त्याचा निश्चितपणे पाऊस पडल्यानंतर चांगला फायदा होतोय हे माझ्या शेतकऱ्यांच्या पण लक्षात आलेलं आहे.
माणूस जीवा भावाचा.